सक्षम फाउंडेशन ही संस्था गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यक्रम घेत आली आहे. मुस्कान हा सक्षम फाउंडेशनचा एक भाग आहे. हे केवळ एका नृत्य स्पर्धेचं नाव नाही, तर ती एक भावना आहे जी प्रत्येक दिव्यांग मुलाच्या चेहऱ्यावर उमटणाऱ्या हसऱ्या विश्वातून जन्म घेते. गेली सहा वर्ष सक्षम फाउंडेशनने ही भावना जगवली आहे. मुस्कान सिझन सहा हा त्याच प्रवासाचा पुढचा टप्पा आहे, पण अधिक व्यापक आणि अधिक संवेदनशील संवेदनशील आणि अधिक प्रेरणादायी होता. ही स्पर्धा जिल्हा स्तरावर आयोजित करण्यात आली होती. विशेष म्हणजे ती संपूर्णपणे दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी होती. अंध, मतिमंद, मूकबधीर, कर्णबधीर आणि मल्टिपल डिसेबिलिटी असलेल्या मुलांसाठी खास आखलेली. या स्पर्धेला हेतू कुठल्याही स्पर्धकाला मागे टाकण्याचा नव्हता, तर प्रत्येकाच्या आत दडलेल्या प्रतिमेला एक हक्काचं व्यासपीठ देण्याचा आहे. दिव्यांग मुलांमध्ये अनेक प्रकारचे कौशल्य लपलेले असतात. नृत्य हे त्यातलंच एक माध्यम. या स्पर्धेमुळे त्यांच्या आत्मविश्वासाला जी चालना मिळते ती केवळ स्टेजपुरती मर्यादित राहत नाही, ती त्यांच्या व्यक्तिमत्वात झिरपत जाते. आणि म्हणूनच मुस्कान या नावाचा अर्थ इथे एक फक्त चेहऱ्यावरील हास्य नाही, तर त्यांच्या आत्म्यात उमलणारी आशा आहे. सक्षम फाउंडेशनने गेल्या सहा वर्षापासून हे कार्य केवळ सेवाभावाने नव्हे, तर पूर्ण समर्पणाने केलं आहे. त्यांच्या टीमने शाळामध्ये जाऊन संवाद साधला, शिक्षक व पालकांना विश्वासात घेतलं आणि दिव्यांग मुलांमध्ये नव्या आशेची पालवी रोवली. कारण त्यांना माहित आहे, समाज बदलतो तेव्हा नव्या पिढीकडून नवे दुर्लक्षित राहिलेल्या उन्नतीतून. याकरता सक्षम फाउंडेशन बरोबर अनेक लोक जोडले गेले आहेत. आज या कार्यक्रमाला इतक्या मोठ्या प्रमाणावर पोहोचण्यात आले आहे. या कार्यक्रमाकरता सर्व मुलं नव्हे, तर त्यांचे पालक, शिक्षक, सगळे सामाजिक लोक अक्षरशः वर्षभर वाट बघतात की मुस्कान हा पर्व कधी आयोजित करण्यात येतो. त्यात दिव्यांग मुलांना इतक्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर कलागुण, नृत्य व इतर गुण दाखवण्याचा मानस उपलब्ध होतो. सक्षम फाउंडेशन स्थापनेमागे अनेक मदत करणारे हात आहेत. रजत शर्मा, वैभव नातू, मिलिंद महाजन, महादेव गवई, गोविंद थापा, परेश मेहता, देवयानी भारती, शुभम दोंदे, गौरव पाटील, जगदीश मुठाळ, विनोद यादव, सचिन कुलते, अमर वाणी, नितीन सोनार, पंकज पाटील, विजय कर, पवन वराडे व असंख्य सामाजिक आपुलकी जपणारे लोक यांचा मुख्य योगदान आहे. शनिवार दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते सहा गुरुदक्षिणा हॉल, कॉलेज रोड येथे मुस्कान सीझन सिक्स चे आयोजन करण्यात आले होते. मुस्कान सीझन सहा मध्ये एकूण सव्वीस दिव्यांग शाळांनी सहभाग नोंदवला होता. एकूण एकवीसशे पन्नास प्रेक्षक आणि विद्यार्थी या विशेष मुलांचे कौतुक करण्यासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमात मुलांनी अनेक सामाजिक थीमवर डान्स केले व लोकांचे मन जिंकले. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून प्रहार संघटना संस्थापक अध्यक्ष माजी आमदार बच्चूभाऊ कडू, समाज कल्याण अधिकारी हर्षदा बडगुजर, दिव्यांग हक्क अधिकारी भरत चौधरी, पोलीस हवालदार सचिन जाधव, अभिनेत्री शीतल अहिरराव, अभिनेता किरण भालेराव, सुदाम पाळदे सर व इतर शासकीय कर्मचारी या मुलांना त्यांच्या कलागुणात सादरीकरण वाव देण्यासाठी उपस्थित होते. सितारे जमीन पर स्टार श्री वृषभ सुरी हा खास चेहरा आमच्या विशेष मुलांना पियर चिअर करण्यासाठी उपस्थित होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अँकर अभिषेक बोडके यांनी उत्तमपणे पार पाडले. मुस्कान सीझन सहाला जजेस म्हणून सचिन शिंदे, अंकिता पारीख, पल्लवी जन्नावर यांनी उत्तमपणे निकाल दिला.
अ, खरं तर मी अ, शर्माजीने आम्हाला एक फोन केला आणि मी इथं आलो आहे, तर खूप आनंदित झालो आहे. सक्षमनं केलेली ही अ, सगळी धावपळ आणि हा घेतलेला कार्यक्रम माझ्या सगळ्या दिव्यांग आणि त्यांच्या पालकांसाठी एक नवीन उत्साह निर्माण करणार आहे. दुःखात जशी सुखाची लाट यावी तसं हे सुख देणारा कार्यक्रम आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहणारा कार्यक्रम आहे. बरेच लोक धावपळ करतात आणि त्यांच्या धावपळीमुळं चेहऱ्यावर दुःख येतं, कोणाचं घर पेटतं, कोणाचा जीव जातं, पण थकलेल्या जीवाला पुन्हा आनंदाचे क्षण देण्याचं हे काम आहे. हे फार पुण्याचं काम आहे. ते शिर्डीत जाऊनही भेटू शकत नाही, शेगावात आणि मक्का मंदिरात जाऊनही भेटणार नाही. ते आ- यांच्या चेहऱ्यावरचा आनंद निश्चितच देव प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी ताकद या कार्यक्रमात आहे. आणि म्हणून त्या कार्यक्रमाला मला येता आलं हे माझंही भाग्य समजतो. सक्षमची टीम अशीच ताकदीनं उभी राहावी. जे खऱ्या अर्थानं गरजू आहे, ज्याच्यापर्यंत आम्ही गेलो पाहिजे. सरकार थांबलं असेल पण मी एक भारतीय सैनिक म्हणून थांबणार नाही, एक भारतीय नागरिक म्हणून थांबणार नाही. जात पात धर्माच्या बंधनाकडे दुःखाचा खरा वेध घेतल्याशिवाय राहणार नाही, ही शपथच जणू काही या कार्यक्रमातून घ्यावी, अशा प्रकारचे आव्हानही करतो आणि निश्चितच आपल्या कार्यक्रमाला पुन्हा मानाचा मुजरा अर्पण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.